येतो हांडा घ्यायला.
जिंकले जा.
खाली कसं? बाय आहे का खाली?
हो.
पाण्याचा बंदोबस्त करा ना काय नेताना.
इथं हा पाडा रायपाडा आहे. इथून 1-2 किलोमीटरच्या जास्त दूर आहे. इथं अशी पाण्याची टंचाई आहे का दुपारभर पाण्याला रात्रीभर पाणी भरतो आम्ही. आता बघाल तर दुपारी आलं असतं तर दुपारी एवढी रांग लागली होती पाण्याची का आम्ही खदूल बिदूल पाणी पितोय. आज त्या पाण्यामध्ये कुत्री जनावरं अशी जाऊन पाणी पित आहेत. आता काहीतरी आता सुरुवात केली आहे पाण्यासाठी, पण एवढी वर्ष आम्ही घाणीचंच पाणी पित होतो. सरकारकडे आम्ही मागणी करतो, ग्रामपंचायतकडे मागणी करतो, सांगतात टँकर टाकणार, टँकर टाकतो, अशी अवस्था हे देतात आम्हाला. पण आम्ही सांगतो की आम्हाला पाणी कधी देणार? 2 वर्ष झालं हौद खोदलेला आहे, तो आत्ताच जर चालू करायला लागले तर हा वर्ष हा तर 1 महिना राहिलेला आहे. या 1 महिन्यामध्ये पुन्हा पाणी जर पडला तर आम्हाला पाण्याची काय अवस्था होणार आहे ना. आज या हौदामध्ये, खोदलेल्या हौदामध्ये माझी मुलगी पण पडली होती, त्यामुळे आम्ही ताईंना घेऊन आम्ही ग्रामपंचायतमध्ये गेलो होतो, बीडीओकडे पण गेलो होतो. या बीडीओने सांगितलं, बीडीओने लक्ष दिलं, पण जे कामाला सुरुवात करणार पण त्यांनी लक्ष थोडं दुर्लक्ष केलेलंच आहे. पण आता चालू केलंय, पण लवकरात लवकर पाणी द्यावा ही शासनाकडे आमची मागणी आहे. दुसरी विहीर आहे, त्या विहिरीचं पण पाणी एवढं कोरडं झालं का त्या विहिरीला एक थेंब सुद्धा पाणी नाही मिळत आहे. नाही या विहिरीचं. आणि दुसरा एक तिथे हौद बांधलेला आहे, त्या हौदामध्ये एवढा घाण पाणी आहे, तो पाणी सोडून आम्ही तो तसला पाणी प्यायला लागतो. आज लहान लहान मुलं पाण्याला येतात, म्हातारी माणसं पाण्याला येतात, तरुण माणसं कामाला सकाळी जाऊन रात्रीच्या पाणी भरतात. पण हे काय आम्ही काय सारा दिवस काय पाणीच भरणार का? गरीब लोक काय पाणीच भरायचं आहेत का? जर श्रीमंत लोक घरात बसून पाणी पितात, मग गरीब लोक काय करणार आहेत? गरीब लोकांना तुम्ही द्या ना पाणी आणून. तुम्ही आसवाना खुर्चीमध्ये बसून आसवाना करतात, तर मग जरा येऊन बघा आमची परिस्थिती काय आहे. नंतर मुलाबाला नाही, मोठ्या माणसाचं तरी मुलाबालांचं तरी त्यांनी लक्ष द्यावा का अभ्यास, ज्या अभ्यासाच्या कालामध्ये, ज्या परीक्षेच्या कालामध्ये ते पाणी भरत आहेत, आई वडिलांना शिवीगाली करून ते पाण्याला पाठवत आहेत का जा बाबा पाणी नाही आहे, एक हांड्यामध्ये दोन हांड्यामध्ये आमचं काय होणार आहे का? नाही होऊ शकत. अख्खा दिवस आम्हाला पाणी भरावं लागतो, सकाळचे 7 ते रात्रीचे 8 वाजेपर्यंत आम्ही पाणी भरतो. एवढी आश्वासन आम्ही आमच्या माहेरी पण आमचं काय तेच हाल होते, पण नंतर आमच्या स्वतःने हे केलेलं आहे. पण आता इकडे आहेत तर जामच हाल आहेत आमचे पाण्याचं. म्हणून शासनाला हेच सांगतो का लवकरात लवकर पाणी द्यावा आणि आमच्या मुलाबाळांकडे लक्ष द्यावा.
त्यांना.